मम्मी, आता कशी मजा यायला लागली.
हम्म. मग चुलीवर स्वयंपाक करते मी.
चुलीवरच मजा येते.
हा, चुलीवर लय मजा येते. गॅस गॅस संपला.
हे गॅस संपला म्हणूनच मरून करावं लागतं.
आता नमो,
मग
हं?
आता गॅस आणत नाही मी चार पाच दिवस.
काऊन
असा स्वयंपाक करते मम्मीला.
काऊन
मग काय ना,
बापा बापा, असा स्वयंपाक म्हणल्यावर.
बाहेर थंडी वाजते ना मग करेल संध्याकाळ.
थंडी वाजते आणि स्वयंपाकात जाळ लवकर होते ना चुलीचा.
<laughs>
कशी मजा येते स्वयंपाक करताना मग.
थंडी वाजते बाई चुलीजवळ नाही का
हं.
बाई? वारं सुटलं.
मम्मी, तुझ्या डोळ्यात पाणी यायला लागलं.
हो ना, डोळ्यात पाणी पण यायला लागलं. काय सांगा तुला, एवढं धुपट लागायला लागलं, वारं सुटलं, त्याच्यामुळं पाणी यायला लागलं डोळ्याला. आता हे स्वयंपाक नाही करा तर मग लेकरं सगळेजण उपाशी राहतात ना.
हं.
नाही नाही, आता गॅसच नाही आणत, चुलीवरच करायचं आता.
काऊन
मग
नाही हो बापा, हे असे हाल जीवाचे होते.
गॅस आणणार? रात्री संध्याकाळी करायला लागली की थंडी वाजते ना.
हा, आणि गोलू पण कसा जेवला? गोलू दाखव बरं, गोलू कुठे?
हे
पा गोलू, गोलू जेव्हा येऊ का मी? येऊ का रे?
हम्म. चुलीवर मस्त पोळ्या केल्या मी, पहा चपात्या केल्या आणि हे शेवग्याच्या शेंगा पहा किती भारी झाल्या.
हा
चुलीवरचा स्वयंपाक आहे आज.
हा,
हम्म. एवढी टेस्ट लागते मला चुलीवरच्या स्वयंपाकाची.
पहिले कसे भांडत होते, आता गावाकडे आल्यावर मजा आली.
मजा यायला लागली आता.
<laughs> बापो, मजा यायला लागली गावाकडे असल्यामुळे.
<laughs>
हम्म गा रूमवर कसं गॅस भरून आणल्याशिवाय स्वयंपाक करायचं काम नाही, काहीच नाही.
मग तिकडे अभ्यास बी करत.
हम्म अभ्यास तुमच्याकडून मग अभ्यास पण घ्यावा लागतो ना. मग ह्या असा स्वयंपाक करू तर चुलीवर तुला म्हणत असते अभ्यास कर, अभ्यास कर, चांगली शाळा शिक.
हं.
त्याच्यामुळं म्हणते माझ्यासारखा स्वयंपाक करायचं काम पडणार नाही चुलीवर.
हा.
एक
मोठी झाली कशी करायची का मम्मी?
हा, मोठी झाल्यावर पण करायचं काम नाही राहणार. तो जर चांगल्या
बोलू नको म्हण, नको बोलू नको म्हणा. स्वयंपाक पोळ्या फुगून दाखव ना मला, कशा फुगत्या पाहते तुझ्या पोळ्या फुगते पुन्हा एखादी.
मग फुगते नाही माझ्या पोळ्या.
दाखव बरं फुगून.
पायानं कशी फुगायला लागली, सरळ असतानाच फुगायला लागली.
हा.
अजून उलटी टाकायची बाय, उलटी टाकली आता पाय फुगली की नाही.
मी बी करणार आहे मग मोठी.
हा,
गोलू गोलू पाय, गोलूला काय कमी आहे? भाजी द्यायची का गोलू? <laughs>
पाणी आणावं लागतं गोलूला.
पाणी नाही द्यायचं आता.
जाय कडू पाणी आण.
गोलू तोच जातो पाणी आणायला.
तिख तिखटच नाही लागेल ना त्याला.
पप्पा म्हणा मला पाणी आणून द्यावा ना, मी जेवण करतो.
तिखटच नाही लागेल ते.
तिखट आज भाजी जरा तिखट नाही झाली का?
पाणी मी नाही मागेन, ते गुपचूप खा लागले.
हम्म. भाजली की नाही?
तू कधी जेवणार आहे?
मी आता का स्वयंपाक करता करता जेवत असतात का?
हं?
स्वयंपाक झाल्यावर जेवण करायला लागते.
स्वयंपाक झाल्यावर.
आणावं पाणी.
गोलू दाखव, गोलू पाणी मागायला लागला.
<laughs> आणा आणा.
<laughs>
<laughs> काय द्यायचं बोलू?
ते पप्पा आणायला चालेत पाणी
आणा लागलो, आणा लागलो. कुठे पाणी? कुठे तुझं
तिथं मशीनवर आहे.
टेबलवर.
गरम केलेलं पाणी कुठे आहे?
हा टेबलवरती आहे जा.
गरम पाणी मशीनवर आहे.
मशीनवर आहे का? आणू का?
हो, ते बुटकुडीत आणू नका,
हम्म हा
बर,
लगेच संपून जातं त्याच.
या लवकर घेऊन आले गोलू पप्पा. नाही येतात आता.
पप्पा आता येतात.
ना मग तू काय करते का?
मी व्हिडिओ काढते तुझ्या.
हा माझा चुलीवर स्वयंपाक करते याचा व्हिडिओ काढण्यात झाला तो आज नाही का?
हम्म.
लयच भारी आहे तुम्ही. तुम्हाला वाटतं मम्मीची कशी दही नाही लागली, पाहू द्या फक्त. काय नाही करते मी स्वयंपाक, ताण नका घेऊ, चुलीवर करते.
तू तुला दम नाही येत का करू करू?
चुलीवर का?
हम्म?
अहो काय सांगा तुला, चुलीवर स्वयंपाक करताना दम येतो, धुपट लागतो.
पाय बी नाही दुखत तुला.
पाहि ना कशी मस्त मांडी घालून बसली आज.
हम्म.
चला बरं आता घ्या जेवण करून, तुम्ही पण या जेवायला चला. झाल्या माझ्या पोळ्या आता.
पोज्या या जेवायला पटकन.
या म्हणा जेवायला ना मग. हां, चुलीवरचं जेवण.
चुलीवरचा स्वयंपाक केला मी, या सगळेजण जेवायला.
गोलू पाय गोलू. हां गोलू, जेवायला येऊ का मी?
ठीक आहे.
तू तुला यायचं का?
बोलू
चल आपण टाकी आणू भरून. यायचं का?
ते म्हणतात टाकी भरून आणायची नाही, पहा ते वरती पाहत का
नाही नाही,
आणायचीच नाही म्हणतात नाही का?
बाहेर स्वयंपाक आज.
मग गॅस संपला बाप्पा,
गॅसचा झटका बसला आम्हाला.
गॅस संपल्यावर असंच असतं.
हम्म. दा टाकी दाखवा टाकी.
टाकी काढली बाय, जा लवकर आणा टाकी भरून.
नाही, आज आणायचीच नाही बरोबर.
या लवकर टाकी आणून आणा.
नाही नाही, तिकडे नेऊन ठेवणार आहे मी, वापस नाही आणणार.
काऊन
नाही वा आणा वा.
नाही, चुलीवरच करायचं आता.
नाही? आम्हाला थंडी वाजते.
थंडी वाजते, चुलीवर मजा येते ना. बघ ना कसं धुपट लागते तुझ्या मम्मीला.
आम्हाला स्वेटर घालून थांबा लागतो.
हा, उन्हाळा आहे का शो हिवाळा आहे काय शोल्डर घालायला? पाय तुझी मम्मी कशी करायला लागली.
ती तिचं म्हणणं आहे वारं सुटलंय ना त्याच्यामुळे ती म्हणती थंडी वाजते.
संध्याकाळी बी थंडी वाजते.
मी असं चुली जाळ कधी होईन बापा असं स्वयंपाक, काय सांगा तुम्हाला.
बर्फच होत, बर्फच होत.